नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही जात आहोत mulund eastची dahihandi बघायला. mulund eastला साईधान हॉस्पिटलच्या इथे ही dahihandi लागलेली आहे. शिवसेनेने ही dahihandi उभारली आहे. तुम्ही बघू शकता लोकांची गर्दी झालेली आहे dahihandi बघायला. मध्येच बाईक पडली आहे जोरात. त्यांनी सलामी दिलेली आहे आणि आता थोड्याच वेळात म्हणजे एक 5-10 मिनिटात dahihandi फोडण्यात येणार आहे. बाजूलाच साईधन हॉस्पिटल आहे. साईधन हॉस्पिटलच्या बाजूलाच ही dahihandi उभारण्यात आलेली आहे mulund eastला. पुन्हा एकदा थर लावण्यात येत आहेत आणि आता हे dahihandi फोडणारच आहेत, कारण 10 वाजलेले आहेत ऑलरेडी. त्यामुळे आता यांना dahihandi फोडावीच लागेल काहीही झालं तरी. पाऊस पण येऊन जाऊन आहे, सध्या थांबलेला आहे, पण कधी येईल सांगता येत नाही. बघू शकता तुम्ही थर उभारलेले आहेत आणि आता dahihandi फोडण्यात येईल. dahihandi थोडी खाली घेण्यात येत आहे, बघू शकता तुम्ही खाली घेत आहेत dahihandi आणि आता ही हंडी फोडण्यात येत आहे. अजून थोडी खाली घ्यायला सांगत आहेत. खाली घेतल्यानंतर ही dahihandi फोडण्यात येईल. बघू शकता dahihandi फुटलेली आहे. नाही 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 नाही, फुटलेली नाही आहे, फोडत आहेत. मध्येच बस आलेली आहे आडवी. फायनली हंडी फुटली आहे. चला गाईज, हंडी तर फुटलेली आहे. 10 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या घराकडे. पाऊस सुरू झालेला आहे पुन्हा एकदा, बघू शकता तुम्ही. आम्ही चाललो आहे घराकडे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.